हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आजपासून नवरात्री उत्सव सुरू होत आहे, तर तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या नवरात्रीमध्ये घरामध्ये आनंदाचे वातावरण हो सर्वांच्या घरामध्ये आणि नवरात्रीचा सण येत आहे तर सगळीकडे आनंदाचे वातावरण आपोआपच येतं. तर चला आजचा व्हिडिओ ना मी संध्या म्हणजे आत्ता चार वाजले आहेत, चार वाजता सुरू करत आहे. आणि मुलं वगैरे आजारी असल्यामुळे मी ह्या वर्षी काही नवरात्रीची तयारी केली नाही. मागच्या वर्षी छान छान साड्या वगैरे नेसून मस्त रील्स बनवल्या होत्या आणि व्हिडिओ बनवले होते, पण ह्यावेळेस ना अर्णव कुणाची तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळं काहीच उत्साह नाही. कसं मुला मुलं आजारी असली ना मला तर काही सुचत नाही आणि त्यांच्याकडे जास्त लक्ष देत आहे. चला म्हटलं तुम्हाला व्हिडिओद्वारे कमेंट सॉरी व्हिडिओद्वारे शुभेच्छा तरी देऊया, कारण नवरात्रीचा उत्सव आजपासून सुरू होत आहे. माहीत नाही आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येतोय, कारण व्हिडिओ तर घेतला तर व्हिडिओ अपलोड करायला मला टाईम भेटते की नाही माहीत नाही. अर्णव थोडाफार ठीक आहे, पण कुणाला थोडा अजून ताप येतोय आणि मुलांचं कसं दुखायला लागलं ना, सारखं मम्मा मम्मा बोलवतात आणि माझी घरातली कामच होत नाहीत, कारण तो आजारी आहे तर त्याला सारखं लक्ष द्यावं लागतं, जेवण चारावं लागतं, सगळ्याच गोष्टी कराव्या लागत आहे. जर बरा असला ना तो सगळ्या गोष्टी आपोआपच करतो, पण आजारी आहे तर सगळंच करत आहे. तर अशा प्रकारे आमचं आजकालचं रुटीन चालू आहे. सकाळपासून अर्णव कुणाल स्कूलला गेलते. अर्णवची तर एक्झाम संपल्यात, कुणालचे एक्झाम चालू आहेत. कुणालचे अजून एक दोन पेपर शिल्लक, पाच तारखेपासून मुलांना सुट्ट्या लागणार आहेत नवरात्रीच्या. आणि इथं ना दसऱ्या दसऱ्याला सुट्ट्या असतात, दिवाळीला सुट्ट्या नसतात, त्याचमुळे आम्ही दसऱ्याच्या ह्याच्यात गाव गावी पण येणार आहे. मुलांना किती पंधरा दिवस सुट्ट्या आहेत आणि पंधरा दिवस एक्स्ट्रा घेऊन अशा तर ना जम्मूमध्ये पण खूप छान प्रकारे नवरात्री उत्सव साजरा केला जातो, कारण इथं माता वैष्णोदेवीचं मंदिर आहे ना, तर त्यामुळे इथं सगळीकडे ना खूप छान प्रकारे नवरात्री उत्सव साजरा होतो. आता आम्हाला गावी पण जायचं आहे, नाही तर मला टाइम भेटला असता ना मी फौजींसोबत बाहेर जाऊन तुम्हाला दाखवलं असेल. जसं आपल्याकडे गणपतीचे मोठमोठे मंडळ वगैरे असे उभा करतात ना मंडळ वगैरे, तसंच इथं म्हणजे देवींचे मोठमोठे मंडळ वगैरे उभा असतात आणि खूप छान छान मूर्ती असतात आणि खूप छान वातावरण असतं. मागल्या वर्षी आम्ही बघायला गेलो होतो. बघूया आता ह्या वेळेस टाइम भेटलं तर नक्की जाऊ, कारण आम्हाला गावी जायला थोडेच दिवस राहिले आहेत, नाहीतर मी खरंच बाहेर जाऊन तुम्हाला हे सगळं दाखवलं असेल. चला काही नाही, आणि आता लवकरच गावी येत आहे, तर गावाला जायची पण तयारी हळूहळू चालू आहे. गावाला जायची एक एक साईडला खुशी आहे आणि मुलं त्यात आजारी पडल्यामुळं ना खूपच त्रास होत आहे, कारण मुलं आजारी पडली ना खूपच म्हणजे कशात लक्ष लागत नाही, त्यांना सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात आणि मेन द्यायचं पण काही नाही तर त्यांचा त्रास होतोय ना तो बघू वाटत नाही की कसे रात्रभर रडत असतात. आणि कुणाला कसं होतंय, थोडा ताप आला ना लगेच तो उठूनच बसतो, झोपतच नाही. आणि जेव्हा ताप जाईल तेव्हा तो थोडा वेळ झोपतोय. पूर्ण दोन तीन रात्री अशाच झाल्या आहेत आणि मी पण खूप थकल्यासारखी दिसत असेल, कारण मुलं आणि मुलं आजारी असली ना घरामध्ये वातावरण पण एकदम शांतच राहतं.
थांब.
तर चला आता बघूया माझं संध्याकाळचं रुटीन कसं काय काय आहे. आता अर्णवाला साडेतीन वाजता अर्णवला जेवायला दिलं, अजून भांडे वगैरे क्लीन करायचे आहेत. आणि आज व्हिडिओ घेतला नाही, चला म्हटलं व्हिडिओ घेऊया, कारण आज नवरात्री सुरू आहे तर सर्वांना छान शुभेच्छा वगैरे देऊया. चला तर आता घरातली संध्याकाळची क्लिनिंग वगैरे करायची आहेत. थोडाफार कुणालचा अभ्यास घेईन, त्याचे पेपर आहेत ना, आता एक लास्टचा पेपर राहिलाय आणि आज पण त्याचा पेपर होता. पेपर लवकर सुटल्यामुळे तो लवकर घरी आलाय आणि आता चाललंय त्याचं खेळायचं. थोडा ताप उतरला ना छान खेळतोय, ताप आला की परत तो पेकळ्यासारखं होऊन बसतोय. जोपर्यंत छान आहे तोपर्यंत मी पण पटपट कामं करून घेते, नंतर त्याच्याजवळ थोडा वेळ बसायला येईल मला. भांडे वगैरे क्लीन करायचे, खाली जाऊन कपडे आणायचे. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. आणि चला आता भांडे वगैरे क्लीन करते. कुणाल नाही तर खेळतोय, थोडा वेळ त्याला क्ले वगैरे दिला ना खेळायला खुश होऊन खेळत असतो, काही ना काहीतरी बनवत असतोय. थोडा वेळ तो खेळतो तोपर्यंत मी माझी कामं आवरतो. आणि आटा वगैरे संपला होता तर फौजींना म्हटलं थोडासाच आटा आणा, तर ह्यावेळेस फौजीने असा खुल्ला आटा आणलाय. तर बघूया आता ह्याच्या चपात्या कशा होत्यात, कारण पॅकेटचा जर आणला. वा बघा गणपती बनवला छान छान मस्त मस्त. हा ठेवा व्यवस्थित ठेवा. आणि पॅकेटचा आटा आणू नका म्हटलं, कारण पॅकेटचा आटा दहा किलो वगैरे असतो आणि तो संपणार नाही आम्हाला, कारण आम्ही येणार एक महिन्यानं गावाकडून, तोपर्यंत त्याच्यामध्ये किडा आळ्या वगैरे होऊन जातील, मग तो वेस्टच होतोय. असं भरपूर वेळा झाले, थोडा जरी आटा राहिला ना तो फेकूनच द्यावा लागतो. तर मी म्हटलं एवढा तीन किलो पुरेसा होईल, जर लागला तर आपण परत आणू. मग ह्यावेळेस खुल्लाच आटा आणला, तर बघूया ह्याच्या चपात्या कशा होत आहेत. ठीक व्हायला ठीक झाला तर बरं, नाही तर त्या आणि खायला नको वाटणार. चला आता हा आटा वगैरे आहे ना मला डब्यामध्ये भरून ठेवायचा. किचन कट्टा पूर्ण भरलाय. अर्णव आल्यानंतर त्याला जेवायला वाटलं, एक चपाती बनवून दिली, तो आता जेवण झाले. चला म्हटलं भांडे वगैरे क्लीन करूया, वातावरण एकदम कडक ऊन वगैरे आहे. चला तर आता लागते पटपट कामाला आणि व्हिडिओ बघूया काय काय होतंय आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघा किचन कट्ट्यावर पूर्ण असे भांडे आहेत. चला मी आता ना माझ्यासाठी चहा करून घेते, कारण माझं डोकं खूप दुखतंय, माहीत नाही झोप झाली नाही व्यवस्थित त्यामुळे होते की काय कळे ना, कारण दोन तीन रात्र ना झोपच झाली नाही. आधी अर्णवचं दुखत होतं आणि त्याच्यानंतर कुणालचं दुखत आहे. आणि रात्रभर कसं मुलं सारखं उठवतात, थोडं जरी आपण उठलं ना परत लवकर झोप लागत नाही. आणि आज दिवसभर पण झोप नाही मिळाली, कारण अर्णवाला तीन वाजेपर्यंत, त्याच्या अगोदर माझं फौजींचं कुणालचं जेवण झालं, तोपर्यंत वाजले तीन. अर्णवाला अर्णवला एक चपाती वगैरे बनवली, तोपर्यंत झाले साडेतीन, आता वाजले आहेत चार. तर म्हटलं किती झोपायचं, राहून दे झोपायलाच नको आता. हाय हा किचनवाला सगळा राडा आवरावा, सगळं क्लीन करून घेऊया. थोडंफार म्हणजे आवरलं ना थोडंफार बसायला मिळेल. चला आता चहा करते, चहा पिल्यानंतर थोडं डोकं ठीक होईल असं मला वाटतंय, माहीत नाही दुखायचं राहते की काय. चला थोडा वेळ चहा वगैरे करून घेते आणि नंतर मग सगळं आवरते.
ह्या शेंगा ना मराठी ताई आहेत ना त्यांच्या गार्डनमध्ये त्यांनी दिल्या होत्या. मी दिल्या तेव्हा व्हिडिओच नाही बनवला आणि सोलून वगैरे ठेवल्यात. इथं बघा हे असे बीज वगैरे निघाले त्याच्यातले. तर आता ह्याला मी सोलून वगैरे ठेवले. सोलून ठेवलं ना कसं इझिली होतं, कधी भाजी बनवायची असली तर लगेच आपण बनवू शकतो. आणि खूप छान वाटतं, एकदम ताज्या ताज्या चवळ्याच्या शेंगा इथं भेटतात म्हणजे खूपच छान. चला आता इथं कुणालचा अभ्यास चाललाय, त्याला अभ्यासाला वगैरे दिलंय, कलर वगैरे चालू आहे. किचन कट्टा बघा पूर्ण क्लीन केलाय आणि माझा चहा वगैरे झाला. आणि चला म्हटलं लगेच भांडे वगैरे क्लीन करून घेऊया. आणि आता फौजी आल्यात, फौजीमध्ये माझ्यासाठी पण चहा बनव. चला आता फौजींसाठी चहा पण बनवते. एका साईडला डाळ लावल्या, वरण बनवायचंय कारण अर्णवला कुणाला वरण भातच खायचं आहे जास्त करून, तर रोज आता वरण बनवतेच. तर आता डाळ लावल्या वरणासाठी आणि आता इथं मला कणिक वगैरे पण मळून ठेवायचे आहे. चला तर आता पटपट फौजींसाठी चहा वगैरे बनवते आणि नंतर बोलते.
आणि त्याच्यानंतर ना दिवसभर काय आज नवरात्री उत्सवासाठी रील्स वगैरे काही बनवल्या नाहीत. चला म्हटलं तर संध्याकाळी थोडंफार टाईम मिळालं होतं आणि नवरात्रीचा पहिला दिवस होता आणि पिवळ्या कलरचा रंग वगैरे घालून पूजा करायची होती. तर संध्याकाळची माझी पूजा वगैरे झाली. एक मी नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा वगैरे दिल्या, शॉर्ट व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर ह्या दिदी आहेत ना, ह्या मला हाक मारत होत्या कारण त्यांच्या आता करवाचौथ वगैरे जवळ येत आहे, तर त्यांना साडी खरेदी करायची होती ऑनलाईन. तर त्या म्हणल्या या थोडं बघूया कोणती साडी वगैरे घ्यायची. आणि छान चालले आता इथं दोघींचं साडी वगैरे कोणती सिलेक्ट करायची, कारण कसं एकमेकींच्या नादानं थोडं म्हणजे चॉईसला पण बरं पडतं, ही नको ती थोडं आपण त्यांना आपलं नॉलेज आहे ते सांगतो, त्या त्यांचं आहे ते सांगतात. आणि छान अशी साडी आम्ही सिलेक्ट करणार आहे. आणि त्यांच्या इकडे दिवाळी वगैरे म्हणजे आणि नवरात्र सॉरी दिवाळी आणि करवाचौथ वगैरे खूप छान असतं, तर त्या दोन्ही मिळून अशा साड्या घेणार होत्या. तर मी त्यांना चाललं आमच्या दोघींचे हे बघूया आता कोणती साडी वगैरे सिलेक्ट करायची. चला तर थोडा वेळ बसते इथं आणि नंतर बोलते.
आणि आता ना थोडा वेळ खाली मैत्रिणीच्या सोबत गप्पा मारून आले. आणि आज पिवळा कलर आहे तर पिवळा ड्रेस घालून थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ बनवलाय, माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, जाऊन नक्की बघा. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवतो. फौजी आल्यात आणि थोडं लेट झालं कारण मैत्रिणीच्या सोबत गप्पा मारत बसलं ना वेळ होऊन जातो. चला तर मग कपडे वगैरे चेंज करते, कारण स्वयंपाक बनवायचा आहे आणि हा कलरला काही लागलं तर ना निघणार पण नाही, फ्रेश कलर आहे. चला तर आता पटपट लागते स्वयंपाकाला.
लाईट पण गेल्या, चार्जिंगचा बल आहे, तर जे बल आहे तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते. आणि आता ना माझा सगळा स्वयंपाक झालाय. जम्मूमध्ये अजून खूप अशी गरमी आहे, चपाती वगैरे बनवली ना खूप असं गरम होतंय किचनमध्ये. चला म्हटलं थोडंफार गा गॅसात गॅलरीमध्ये जाऊन उभा राहूया. आणि वातावरण बाहेर थोडं थंड आहे पण आतमध्ये गरम होतंयच. चला आता जेवण झालंय, फौजींना जेवाय जेवायला देतो, मुलांना पण जेवायला देतो. भात लावलाय, भाताचा कुकर, शिट्ट्या वगैरे होत आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल आम्ही दसऱ्याचं घट वगैरे पण बसवतो का इथं, पण असं काही नाही, आम्ही घट वगैरे नाही बसवत. कारण गावी ना सासूबाई नवरत्न करतात तर त्या गावी घट वगैरे बसवतात आणि गणपती बाप्पा वगैरे आम्ही बसवतो, पण दसऱ्याचे घट वगैरे असं काही बसवत नाही. कारण त्याला पण ना नऊ दिवस नवरत्न असतं आणि म्हणजे आपण उपवास करावा लागतो, रोजच्या रोज फळाचा वगैरे नैवेद्य दाखवायचा. तर हे सगळं सासूबाई गावी करतात खूप छान प्रकारे. आम्ही लवकरच गावी जाणार आहे तेव्हा मी दाखवीन गावाला आमच्या प्र घरामध्ये कशा प्रकारे घट वगैरे बसवत आहेत मंदिरामध्ये. आम्ही फक्त आमचे जे मंदिरात फोटो वगैरे आहेत ना त्यांना थोडंसं आजच्या दिवशी हलवायचं आणि हाय तसंच ठेवायचं आणि ते डायरेक्ट परत नऊ दिवसांना हलवून त्यांना छान असं व्यवस्थित ठेवायचं, असंच करतो, जास्त काही करत नाही. आणि कसं सगळ्या गोष्टी आपल्याला इथं माहीत नसतात, थोडंफार माहिती आहे तेवढंच करतो, जसं आपल्याला जमतं तशी साधी सुधी आमची पूजा असते. तर संध्याकाळची पण पूजा केली, देवाला अगरबत्ती वगैरे लावली, आरती वगैरे लावली. चला तर आता आपला कुकरला भात वगैरे झालाय. आजच्या जेवणामध्ये ना मुगाच्या डाळीचं वरण असं बनवलंय, कारण मुलांना वरण भातच जास्त करून खायला सांगितलंय. आणि इथं ना भात वगैरे शिजतोय आणि ह्याच्यामध्ये चपात्या वगैरे बनवून झाल्यात. आणि थोडीफार सकाळची आमटी आहे, फौजींना होईल, कारण फौजींना नुसतं वरण आवडत नाही, थोडीफार तिखट आमटी पाहिजे. तर अशा प्रकारे आजचा स्वयंपाक माझा रेडी झालाय. आता सगळ्यांना माझा स्वयंपाक वगैरे रेडी झालाय, सगळा स्वयंपाक वगैरे झालाय. आता आम्ही जेवण करून घेतो, सव्वा आठ वाजलेत. चला तर रोज तर फौजींना ड्युटी असते, आज थोडं लवकर आलेत ना, तर म्हटलं चला पटपट त्यांना जेवायला देऊया, थोडा वेळ आराम करते. आता अर्णव कुणालचा जास्त काही अभ्यास नाही, मुलं पण छान टी व्ही बघतायत, थोडाफार अभ्यास केलाय मगाशी, आता काही नाही, दोघं जण छान टी व्ही बघतायत. चला आता जेवण गरम आहे, पटपट फौजींना वगैरे वाढते, मुलांना पण देते. आणि आता अर्णवच्या एक्झाम झाल्या आहेत, तर अर्णव ना आजकाल पेंटिंग जास्त करतोय, त्याच्यासोबत कुणाल पण करतोय. कुणाल नाही तर काय सायकल काढायला लागलाय. आणि अर्णवने हे पेंटिंग काढलंय, मला ह्याचं नाव नाही माहिती, बाळा काय आहे रे पेंटिंग आहे.
ही ही बघा.
आणि अशा प्रकारे ह्यानं पेंटिंग वगैरे काढलंय, काहीतरी वेगळं आहे, छान वाटतंय पण मस्त असं पेंटिंग आहे. तर दोघांचं चाललंय. आता मी म्हटलं चला जेवण झालंय बनवून माझं, जेवूया आपण सर्वजण.
बघूया आता ह्यांचं कधी आवरतंय आणि मग आम्ही जेवण करतो.
आणि आता इथं सर्वांचं जेवण झालं, ॲक्वाचं पाणी वगैरे लागलंच भरून ठेवलं. संध्याकाळचं हे महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर भांडी वगैरे क्लीन केली, किचन कट्टा वगैरे सगळं आवरून घेतलं. संध्याकाळी ही कामं करणं खूप गरजेचं होतंय. त्याच्यानंतर
आणि चला आता संध्याकाळचं माझं सगळं रुटीन झालंय. आम्ही सर्वांनी जेवण केलं, भांडी वगैरे क्लीन केली, ॲक्वाला पाणी वगैरे लावले आणि मुलांना आता औषध वगैरे पाजायचे आहे. आता दोन तीन दिवस झालं माझं असंच रुटीन आहे, घरातलं आवरायचं, मुलांना औषध द्यायचं, मुलांना जेवायला वगैरे द्यायचं, व्यवस्थित टाइम टू टाइम द्यावं लागते. कारण आजारी आहेत तर जास्त काही खातच नाही, थोडंफार खात आहेत ते पण त्यांना खूप जबरदस्ती करावी लागते. कुणाला तरी आम्ही मोबाईल पण देतोय, त्याला आम्ही जास्त मोबाईल देत नाही, पण जो आजारी आहे ना तेव्हापासून त्याला थोडा थोडा मोबाईल देतोय आणि मोबाईल देऊन त्याला चारवत आहे, कारण त्याच्या पोटात काही ना काहीतरी गेलंच पाहिजे. औषध वगैरे आहेत ना, तर अर्णव कसा थोडा समजूतदार आहे, तर अर्णवला काहीतरी सांगून थोडंफार जेवायला देतोय. आणि मुलं कसं आजारी असल्यावर ना काहीच खायला, कुणाला तर म्हणतो मला असं तोंडात चवच नाही लागत मम्मा, तू काही पण बनव मला खाऊच नाही वाटत. म्हटलं काय आता आजारी आहे ना त्यामुळे त्याला होत असेल. आता दोघांना पण थोडा थोडा डाळ भातच दिलाय, कारण घशात दुखतंय त्यामुळे त्यांना जास्त कठीण काय खाता येईना झाले, नॉर्मल नॉर्मलच देतोय. सर्वांचं जेवण झालंय, दूध वगैरे आता गरम करून ठेवते. आणि आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आमचा असं रुटीन होतं, जास्त काही खास नव्हतं, एकदम साधं होतं आणि जास्त काही मी करू पण नाही शकली व्हिडिओ वगैरे, थोडं वेगळं काय, पण असा होता आजचा आमचा दिवस. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.